अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील योगेश शेळके यांच्या राहत्या घरात चार जणांनी अनधिकृतपणे प्रवेश करून योगेश शेळके हे झोपलेले असताना त्यांच्या गळ्यावर, हातावर आणि उजव्या पायावर कोयत्याने वार करून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारले. तसेच फिर्यादी आरती शेळके यांच्या गळ्याला कोयता लावून आरडाओरडा केल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली असल्याची फिर्याद आरती शेळके यांनी दिली होती. या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना गंभीर स्वरूपाची असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्हा उघडकीस आणून आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले आहे. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे रोहित साहेबराव लाटे याला पुणे येथून ताब्यात घेऊन त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली. त्यावेळी त्याने मैताची पत्नी आरती आणि त्याचे प्रेमाचे संबंध असल्याचे सांगितले. या अनैतिक संबंधाच्या संशयावरून योगेश हा आरतीस नेहमी दारू पिऊन शिवीगाळ आणि मारहाण करीत असल्याने दोघांनी पंधरा दिवसापूर्वीपासून नियोजन करून अनिस सुरेंद्र धडे याच्या मध्यस्थीने पृथ्वीराज अनिल साळवे, विराज सतीश गाडे, शोएब मेहमद बादशाह आणि आयुष शंभू सिंग यांना दीड लाख रुपये देण्याचे कबूल करून त्यांच्या मदतीने दोन मोटरसायकलवर त्यांच्यासह येऊन खून केल्याचे सांगितले. आरोपींचा शोध घेता ते मिळून आल्याने त्यांना विविध ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आले. आरती योगेश शेळके, रोहित साहेबराव लाटे, शोएब मेहमद बादशाह, विराज सतीश गाडे, आयुष शंभू सिंग, पृथ्वीराज अनिल साळवे, अनिल सुरेंद्र धडे यांना बेलवंडी पोलीस ठाण्यात रिपीट यांना बेलवंडी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास बेलवंडी पोलीस स्टेशन करीत आहे. दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या खंडणीसाठी अपहरण करून खून आणि श्रीगोंदा तालुक्यातील कोथूळ येथील प्रेम प्रकरणातून सुपारी देऊन झालेला खून या दोन्ही घटना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने संवेदनशीलरित्या हाताळून दोन्ही घटना उघडकीस आणल्याने त्यांना पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पस्तीस हजारांचे रोख बक्षीस जाहीर केले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, बबन मखरे, बापूसाहेब फोलाने, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, रवींद्र घुंगासे, मच्छिंद्र बर्डे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, रोहित मिसाळ, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, अतुल लोटके, गणेश भिंगारदिवे, देवेंद्र शेलार, आकाश काळे, भाग्यश्री भिटे, सोनाली साठे, ज्योती शिंदे, उमाकांत गावडे, संभाजी कोतकर आणि भरत बुधवंत यांनी केले आहे.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकोणतीस तारखेला रात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास योगेश शेळके या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. त्याबाबत त्याची पत्नी आरती योगेश शेळके यांनी फिर्याद दिल्या दिल्यावरून बेलवंडी पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा संवेदनक्षम असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला पण समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao आणि अ, एल सी बीची टीम तपास करत होती. तपासामध्ये घटनास्थळाला भेट दिल्यानंतर विविध साक्षीदार तपासले गेले, परंतु तांत्रिक पुरावा कुठलाही मिळून येत नव्हता. त्यानंतरही सतत टीमने प्रयत्न करून रोहित साहेबराव लाटे या तिच्या प्रियकराला पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला विचारपूस करता त्याने आणि आरती या दोघांनी दीड लाख रुपयाची सुपारी देऊन या युवकाचा खून केलेला आहे. त्यामध्ये अनिल धडे, पृथ्वीराज साळवे, धीरज गाढे, शोयब बादशाह, आयुष सिंग अशा अजून सहा जणांचा याच्यामध्ये समावेश दिसून आलेला आहे. सदर आरोपितांनी मोटरसायकलवरती येऊन हा खून केलेला आहे. वरील सर्व आरोपितांना तसेच या गुन्ह्यातील फिर्यादी आरती शेळके यांना पण गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे.